इकडं आता ताईंची भरायची वटी.
लवकर लवकर म्हणले ना, लांब आहे ना परत नवीन राशीन उन्हाचा आणि
मी आले की कोणा कोणाला माझं ध्यान झालं. मला ताईंनी बाहेर काढलं, चल बाहेर अगोदर तू म्हणून. हा.
नवरी आहे.
आल्या नवरी बाई, आल्या नवरी बाई. तिकडं साक्षी पण आली, राणी, रिया.
कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, रामचंद्र बनसोडे माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
इकडं आता काढायची मळी आणि सुटीची पण काढायची वेळ आता.
काढायची थोडीशी, लावायची मान.
थोडस का?
लावायची लावायची त्याला करायची त्याला.
नवरदेव. काय करताय तुम्ही दोघी नेमका? चक्क नवरी बाई झोळायला लागल्या आतापासूनच. काय सुटी? तर बघा, आता सगळे आलेत नाश्ता करायला. इथं सगळे बसलेत नाश्ता करायला आणि इकडे चहा, पोहे आणि इकडं वहिनी आलेत बघा, अर्जुनची बायको. आल्या आल्या पहिल्या कुठं इथं प्रियंका ताई मलाच गाठले त्यांनी दोघींना. अगोदर आल्या आल्या माझ्या गळ्यात पडलं, नंतर प्रियंका ताई दिसल्या त्यांना. आणि इकडं चालू आहे नाश्ता बघा सगळ्यांचा. आणि इथं पिहू पण बसली आहे. पिहू खाणार आहे का सगळं? हा पिहू, मी खाल्लं. आणि इकडे तनिषा पण आहे आणि मम्मी पण. सगळ्यांचा उभा राहूनच नाश्ता, बसायचं तर नाहीच, उभा राहूनच. इकडं झालाय नवरीचा मेकअप आताशी. आली का नाही ताई ओळखायला? हाय, ओळखायला आल्या का नाही?
आले ना, तिच्या चेहऱ्याकडे बघितलं
चला सुटी. तर बघा, मेकअप माझा झालाय करून आणि मी गळ्यातलं घातले. कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून. आता मेकअप करताना काय घेतला नाही व्हिडिओ. इथे साडी ती एकदम लुक चेंज केलाय आणि गजर काही मिळालं मला, आयता आणलं ते लग्न लावायला. चला आव माऊचा माझा माऊली आणि भाऊजी इकडे. मी किती वेळ झाला वाट बघते भाऊजी तुमची.
तो फोटो काढ अजून माऊल्याचा.
फोटो काढ होय. अहो, पाणीच आहे की सगळीकडे. चला, मेकअप झाला, पाणी पिऊन पण झालं. इकडे आता नवरदेवाला आणि नवरीचा मेकअप.
झालंय का नाही माहित नाही. आता नवरीचं मेकअप बघायचं झालंय का नाही ते. तर बघा नवरीला इथे उचलून आणलंय. आता आवरून पण झालंय सगळ्यांचं आणि नवरीचं पण. आता इथं अक्षता टाकायच्यात मंगलाष्टिका. आता गुड्डी म्हणणार आहे. आमची गुड्डी आहे का जावाची पोरगी, ती मंगलाष्टिका म्हणणार आहे.
असं आहे का?
हा.
ताईला म्हणा पाणी घाला येतो तुळशीला.
हा येतात की ताई. इकडं योगिता ताईंची एंट्री झाली बघा आत्ताशी.
ऐ, एका उशीर असतं बाई.
अगं मीनाक्षी, तुझी होती
इथं आम्ही लगेच राडा उठलाय. चला चला.
बरं चला ताई, आवरलंय ना?
होती होती ताईची होती.
कुठं? नंतर भरा, चला.
तिथं चला लग्नाला, तिथं नवरी ती उचलून आणली टँकर. आता अक्षता माणसं तावणी लागली.
एक तर किती उशीर झाला माहिती.
होय, होती का वाजते तिची बांधायची
चला.
चला जायचं.
शिवमंदिर आई बापाची सोडून लोक निघाली सासरी मंडप गहिवरला, मंडप गहिवरला.
गोतलं एकदा हं. नवरीची आई काय तुमचं ध्यान नाही, लाडू लय झालं काय तुम्हाला? पाणी प्यायचं नसतं या, पाणी प्यायचं नसतंय.
आत ना, आत ना.
चांगलं सांगायला लागला की तुम्ही बी.
जमलंय तुम्हाला पण. मला जमतंय या बोलायला.
मग नकोय बोलायला.
होय काका. ए, तसं नका, तसं नका.
आताच नाही येणार, येणार आहे पण.
आताच नाही येणार माहिती की मला.
आपण पशी द्यायचा होय दादा, आपण पशी द्या पैशाचा बॉक्स. ए ऋषी वहिनीला घेऊन नाही आला का रे? प्रत्येक बारीने घेऊनच येत नाही, तिथल्या तिथं पण येत नाही. Thank you.
तर लग्न इथं झालंय बघा आता आणि गौटी पूनम ताई पण आलत्या, पूजा ताई पण आलत्या आणि तिकडे बाहुली आली बघा. आणि इकडे बघा कोण आले.
जातो.
येतो दाजी, जावा बाय. गेल्यावर फोन करा दाजी.
झाला का? थांबा मग त्यांच्याकडून
इकडे गिफ्ट आणले बघा, द्यायचंय आता. फोटो पण काढतात. इकडं नवरदेव नवरी बसले बघा जेवायला.
लय टायमाला फोटो काढला तो. गपचूप खायला. जावाई चारा तुम्ही, तुमचा व्हिडिओ काढतो मी जावा. हो.
कोणाला?
जावाई दोघं बाई तुम्ही चारा, मी काढतो तुमच्या दोघांना नवरा बायको.
धरा बापू या असं.
ते जर्किंग का काढलं वय?
हे असं धरा. कॅन धरा.
जावा तुम्ही उभा राहा, चारताना काढतो एक फोटो जावा.
डोके बिके कट करून नाही, सगळे डोके काढतो आधी.
ठीक आहे, यांच्या पैसे दिला कॅमेरा. शिवानी, इकडे बघा, इकडे बघा.
ए, ह्यात पण बघा.
माझ्यात बघा तुम्ही चांगलं फोटो काढा.
ओके.
तने काढ आमच्या दोघाला.
काय घातली? ओ मामा, करू का बंद?
तिकडं.
नाही उचलले, नाही उचलले.
हा हा, पाहिजे का त्यांना? हाय रूम मध्ये. हा, मग मी चालले.